काम तुम्ही सर्व कराल अशी आशा व्यक्त करून मी बोल बोलण्यास थांबतो. जय हिंद.
धन्यवाद कांतीलाल बेलदार सर. वाघाच्या डरकाळीसारखं आपण
माजी आमदार दीपकरावजी चव्हाण सर, पंचक्रोशीतून आलेले सर्व मान्यवर आणि आपण.
आणि खऱ्या अर्थाने आणि खऱ्या अर्थाने आज गावाचा विकास जर आपण करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी महाराज साहेब या ठिकाणी महाराज साहेबांच्या पाठीशी तेवढंच खरं ही या ठिकाणी खरंच कौतुकाची बाब आहे. अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण सर्वांनी महाराज साहेबांच्या आणि राजगटाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं एवढीच विनंती या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. धन्यवाद.
धन्यवाद डांबे सर. आपण देखील अगदी सत्य फलटण तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्यांना सत्य दाखवू कार्यकर्त्यांना सत्य दाखवून दिलंय दिलंय की दिशा एकदा
आज त्याच सोनगावमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा होईल. कारण जर सर सदा जाधव जर सोनगावमध्ये आला त्या ठिकाणी जावा, अतिशय चांगला शेतकऱ्याच्या.
प्रगती.
आणि त्या बोर्डात मी आता विद्यमान संचालक आहे. जे जे आरोप आता ह्याच्या माध्यमातून जे बघितले आपल्या मोबाईलच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा युट्यूबच्या माध्यमातून त्यांनी करूनच घेतले नाहीत. हे काय संचालक मंडळाला माहिती असतं का हो? कोण गेलंय गावातलं कोण नाही, हे कोण संचालक मंडळाला माहिती आहे का? सत्य म्हणजे वारस करून घेत सत्य म्हणजे वारस करून घेतलेलं आहे. प्रत्येक वेळेला तुम्ही उठताय, तुम्ही काहीतरी कारखान्यात असं म्हणताय की हा कारखाना सभासदांचा आहे, मग आता कारखाना कुणाचा आहे? सभासद कसा दर मिळेल आज मला आणि तुम्ही निवडणुकीला आणि तुम्ही निवडणुकीला तयार राहा रणांगणात. निवडणुकीत न राहता तुम्ही उगा काहीतरी राजकारण त्याच्यामध्ये अर्पण दाखवलं जातं. हा कारखाना सहकार्य तुला मिळतं. हे सव्वीस कोटीची पाण्याची योजना दिलेली आहे. आज सांगायचं भरपूर आहे. तुम्ही कामं करा, लोकांच्या समोर जा, चुकून फसवून तुम्ही निवडून आलेला आहात एवढंच या ठिकाणी सांगायचं. काहीतरी करून आता माझी या ठिकाणी मी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजक.
धन्यवाद. या ठिकाणी
केलं तर एक रकमी रक्कम महाराज साहेबांमुळे आज आपल्याला मिळाली. बघतोय आम्ही शेजारी आमचे पलीकडे क्षेत्र आहेत, अठ्ठावीसशे रुपये बिलाच्या चिटोऱ्या झाल्या. आज एक एक रकमी महाराज साहेब असल्यामुळे सध्याला त्यांनी पैसे एकतीसशे रुपयांनी दिले. ते तुमच्या पाठीशी आहे. एवढं बोलून मी माझं मनोगत थांबवतो.
धन्यवाद. आपल्या मनातील ज्या भावना आहेत त्या भावना आपण आभार मानून या ठिकाणी राजाळे ग्रामपंचायतचे माजी सरपंच संभाजीराव निंबाळकर अर्थात बापू आपणाला विनंती आहे, आपलं मनोगत आपण या ठिकाणी.
या ठिकाणी आज जाधव कुटुंबियांनी राजे गटात प्रवेश केला ही आनंदाचीच बाब आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आदरणीय महाराज साहेब, आपले लाडके आमदार दीपकरावजी चव्हाण, तसेच सुखदेव बेलदार व सर्वच कार्यकर्ते. शिव कोण शिव काय जणू स्वतःच जाणल्यासारखं करतोय. नोटीस काढ मला असं ती तुम्हाला माहिती माझा स्वभाव एक तर तापट आहे. तीन वेळा त्याला सांगितले तुझं पाहिजे तसं तुझं माझं कमीपणा, आता तू तुझं माझं कमीपणा, आता तुम्ही बॅ- आता तुम्ही बॅनर बघा आमच्या बॅनर बघा आमच्या गावात येतं मला वाटतं सरळ साठी आणि गावावर असेच मार्गदर्शन प्रेमाला परत विनंती ह्याला कळत नसेल. अहो मला सांगा आता एवढ्या माणसात कोण काय म्हणेल काय माऊलीला माझ्या? मी म्हणेल का कोण एखादा कार्यकर्ता म्हणेल का? काय बरोबर नाही ना. आपण माणसं का झालं म्हणे I S आहे, कशाचा I S आहे, तुला काय कळतं? माझ्या माहितीने तुम्हाला सांगतो, कुठल्या जरी प्रांताकडे जावा जावा तहसीलदारकडे जावा, ह्याची लायकी काही मला माहिती. ती आला की म्हणजे ती असाच बघतोय नुसतं. चला माझी खुर्चीला खुर्ची. आता मला सवय चेष्टा करायची कधी चेष्टा करतो नाही म्हणजे चेष्टा नाही, खरंच ते सांगतोय. मग म्हणजे ठीक आहे, म्हणजे आता चहा तरी घ्या. जर आमच्या माझे माझे कार्यकर्त्याला विनंती आहे, माझा.
तिने या कार्यक्रमाची रूपरेषा अगदी रूपरेषा अगदी या जाधव परिवाराने या जाधव परिवारानं थोडक्यात हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सुमित जाधव यांच्या सुमित जाधव यांच्या वतीनं हा.
सर्व मान मान्यवर कार्यकर्ते साहेब खताळ, मान्यवर कार्यकर्ते साहेब खताळ, शेख साहेब, आपण तो भाग सोडून द्या, परंतु ज्यावेळेस राजे गटाचं आणि हे सगळं गावामध्ये विकास कामं झालीच, पण त्याबरोबर ज्या तालुक्यामध्ये शांतता सोयरे वाटतात वाटतात आणि आपण लगेच त्या भविष्यामध्ये जर असं चालू राहिलं तर निश्चितपणे या कष्टावरती पाणी पडल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काय कष्ट राजे कुटुंबाने घेतले, महाराज साहेबांनी घेतले, बाबांनी घेतले, ते संपूर्ण व्यर्थ जाण्याची शक्यता आहे. ह्या तालुका जो मागे जाऊ पाहतोय तो मागे न जाण्यासाठी ज्या विकासाची रामराज साहेबांनी बाबांनी गती दिली वाढवण्यासाठी, ती कायम ठेवण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा रामराज साहेबांच्या नेतृत्वाखाली तालुका एकसंधपणे राहिला पाहिजे. तर या तालुक्यातल्या सगळ्या संस्था साध्या साध्या गोष्टी द्या हे आपल्याला कळलं पाहिजे. या साध्या साध्या गोष्टी त्याचं श्रेय घेता येते. मी परवा सांगितलं की या तालुक्यामध्ये मी सगळेच आजपर्यंत अजूनही नवीन आला नाही. जे पाणी जे मिळतंय वरचं तेही म्हणजे कृष्णा खोरे म्हणलं की क्षेत्र वाढलंय, आज मला पाणी आज मला पाणी शिल्लक आहे म्हणून ते वापरतात, शिल्लक आहे म्हणून ते वापरतात. आम्ही तेच सांगत होतो ना, रामराजे साहेब तेच सांगत होते की पाणी का वापरतात, ते शिल्लक आहे म्हणून वापरतायत, वापरतात, ते शिल्लक आहे म्हणून वापरतायत, निरा डावा काला वापरते. आणि ते त्यावेळेस लोकांना खरं वाटलं नाही. आज ते सांगतात की की म्हणजे आज एम I D C आणि हेच आपल्या लोकांमध्ये मांडण्याची आवश्यक आवश्यकता आहे. खरं कारखान्या बाबतीमध्ये इलेक्शन येईल त्यावेळेस बोलू आपण. त्यामुळे निश्चितपणे मला एक लोकांची अपेक्षा असणं चुकीचं नाही की लोकांचे पालन करते रामराजे साहेब राजे कुटुंब आहे, लोकांनी अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. पण आज एक अपेक्षा आहे की कमीत कमी ज्यांनी चुका केल्या त्यांना दोष करून दिला पाहिजे. म्हणजे दोष बी यांनाच हे कुठं या याचा पण विचार केला पाहिजे. जो चुकलाय त्याला आपण चुकीचं म्हणलं पाहिजे, ते धाडस दाखवलं पाहिजे. त्यामुळे कारखाना श्रीराम कारखान्याचा पंधरा वीस वर्ष झालं ऊर्जा समिती आणला आणि आता हे लोक कारखान्याच्या निवडणुकीसंदर्भात बोलतात, त्याला खरं बोलायचा अधिकारच नाही. मग अशा लोकांना आपण सावध राहिलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा रामराज साहेब नेतृत्व बळकट करून मला खात्री की निश्चितपणे आपल्या सर्वांना हा
मंत्रमुग्ध आपण या ठिकाणी केलं. याचबरोबर जाधव वस्तीवरील सर्व तरुण युवा कार्यकर्ता यांचा सर्वांचाच सन्मान जे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सन्मान सोहळा या ठिकाणी पडतोय. सर्व जाधव वस्तीच्या तरुण का समोर यायचंय, आपल्या सर्वांचाच सन्मान या ठिकाणी होतोय. त्यासाठी विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब आपण सर्वांच्याच प्रश्नांना
हा मग ग बसा. मंडळी, महिला भगिनी इथं आलेल्या आहेत, त्यावेळी तुमच्या गावातली एकच सूचना देतो की त्याच्यावर जी इन्क्वायरी झाली, मी म्हटलं त्याला बोलवा, खाजगीत का व्हायना, त्याला नीट सांगा की याच्या पुढे असले उद्योग करू नको. अरे तुमची खात्री पडली तर त्याला सोड. बापू माझी झक मारली, तुमच्या मागे हे मी लावले, आणि तुम्हाला माहित नसलं तर सांगतो, तिची हिंमत नाही माझ्यासमोर येऊन बोलायची. त्याची एक एक लफडी काढली ना मी, माझा राग त्याच्यावर एकच आहे. आणि महिला भगिनींची मी माफी मागून मी हे बोलणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी विद्यानगरच्या एका मुलीचा मला फोन आला, बाप मी होतो मुंबईत. कोण बाळ तू, काय नाव बिव सांगितलं नाही. का मला फोन केला डायरेक्ट फोन? मला तसं महिला वर्ग आपल्याकडे ग्रामीण भागात कधी डायरेक्ट, आजकालच्या मुली धीट झाल्यात ते करतात.
ही मुलगी मला म्हणाली की हा जो एक्स वाय झेड आहे त्याच्याकडे मी गेले होते, मी नोकरी मागितली, पुढचं काही सांगायची गरज आहे? आता मला तुम्ही सांगा, एवढ्या नीच माणसाला जर तुम्ही ओरावर घेत असेल तर आम्ही थांबतो, आम्हाला काय घेणं देणं नाही. आज चालत असेल तुम्हाला. आणि त्याला मी माझ्या जर नादाला लागला तर त्या मुलीला शोधून काढीन मी. पण होतं कसं की हे सगळ्या उद्योग करायला त्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं आपण कशाला करायचं, म्हणून आपण शेवटी आपल्या घरात मुली आहेत, मलाही मुली आहेत, बहिणी आहेत, आई आहे, बायको आहे, आजी आहे, सगळंच. त्यामुळे त्यांनी जर वैयक्तिक बोललं तर मी वैयक्तिक बोलणार. तुम्ही जर श्रीराममध्ये तोंड घातलं तर मी तिथं सगळंच पक्क माहिती. आपण काय म्हणतो, त्यांनी काढलाय कारखाना, सरपंच जाऊन दे मरून दे, त्याचा तो भोगेल, आपल्याला काय घेणं देणं. पोपटराव, इतकी वाईट परिस्थिती आहे त्या कारखान्याची. अहो तुमचं काय घेऊन बसलाय, तुम्ही तर सर्वसामान्य माणूस. मला वाहतूकदार देऊ का ती तुमचे आहेत ना ट्रॅक्टर, हिंमत असली तो उपयोगाच्या कारखान्यात लावून दाखवा मला, लावून दाखवाच तुम्ही. आणि ही माणसं तुम्ही तिथे, हा जर चुकून बंद पडला, कुठला श्रीराम कारखाना, साखरवाडी कारखाना, हा जर बंद पडला तर फायदा कोणाचा आहे एवढं सांगा मला, सांगा ना मला. राहिले दोनच आपल्या तालुक्यात आणि पलीकडचे. हिशोब इतका सरळ साधा आहे की प्रशासक नेमायचा, प्रशासक नेमला की हा सरकारी अधिकारी असतो, याची आई बहिणी काढायच्या. आज सकाळी माझ्याकडे एक फोन आला होता सरकारी अधिकाऱ्याचा. मंडळी, तीन महिन्यात हा सत्ता बदल झाल्यानंतर चांगले अधिकारी या तालुक्यात जे होते, जे कामाचे होते, त्यांनी ऑनलाईन अर्ज केलेत की आम्हाला बदली करायची. त्यात सध्या जे आमदार असतील का नसतील मला माहीत नाही, परंतु माजी खासदार निश्चित, त्यांचे बंधू हेही निश्चित. सरळ बोलायचंच नाही, आई बहिणीवरूनच डायरेक्ट शिव्या घालायच्या. सरकारी अधिकारी कशाला टिकतो? आणि सरकारी अधिकारी निरा देवघर धरण आणि धोम बलकवडी धरण केवळ माझे या अधिकाऱ्यांशी अत्यंत चांगले संबंध होते. मी स्वतः अभ्यास करत होतो, त्यांना मार्गदर्शन करत होतो, त्यांना वाटा काढत होतो, म्हणून तुम्हाला असे बघायला मिळेल. एवढा साधा हिशोब तुम्ही घ्या, श्रीराम कारखान्याची त्यांना काय प्रशासकाची गरज आहे हो? कशासाठी प्रशासक यांना पाहिजे? हे करण्यासाठी पाहिजे की हा कारखाना ताब्यात घ्यायचा, साठ महिने आठ महिने कारखाना प्रशासकाच्याकडे द्यायचा, कारखान्याचं वाटोळं आपण तिथं चेअरमन म्हणून जे होते मागे त्यांना आपण संचालक म्हणून घेतो का? आम्हालाही राजकारण करता आलं असतं, त्यांच्या मागे भोंगे लावता आलं असतं. मला फक्त एक झोपायला बेडरूम आहे, बाकीच्या सगळीकडे स्वयंपाकघरात जाऊन जेवण येणारी मंडळी येतील.
आहे की नाही? त्यांना माहित नाही ते. याच्या घरी जाऊन दाखवता का कॅमेरे ना? ते पाप केले की कॅमेरे लावायला लागतात. पाप केले माणसाला डोळ्यासमोर ठेवून आम्ही तीस वर्ष झक मारली, तुम्ही पाच वर्ष तीच झक मारा. याचं काय झाल्यावर मग ते त्याचं हे अहो प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन गट आपण सांभाळले का सांभाळले? वाद नको. तर कालवा निघाला असता का? झालं तर ह्या तालुक्यात हे झाल्यामुळे बलकवडी आल्यामुळे सोडणारा मी मामी मी मी सोडलंय सांगोल्यात पाणी ना, माझे पुतळे तिथे जाळत. अहो मंडळी काय चाललंय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आज तुमचं पाणी गेलं तर काय होणार एवढं सांगा मला. श्रीराम कारखाना बंद पडला तर माळेगावच्या पाया पडायला जाणार आहात? जुन्या मंडळीने अनुभव घेतला असेल, जेव्हा गरज असते तेव्हा माळेगाव आपल्याला मागतो. तालुक्यात येणार आहेत मल्हारराव होळकर, तालुक्यात येणार आहेत मल्हारराव होळकरांची उद्या जयंती का पुण्यतिथी काहीतरी आहे. साहेब तुम्ही कुठं आहात? शेवटी विधान परिषदेचा मी सदस्य आहे, स्वतः सभापती होतो. तर तुमचं आमच्या तालुक्यात स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे, प्रोटोकॉल असतो. माझं कुठल्या पार्टीशी भांडण नाही, माझी देवेंद्र फडणवीसांशी भांडण नाहीत, माझं अजितदादाशी भांडण नाही, शरद पवाराशी भांडण. माझं भांडण आत्ता राजकारण करणार ते बुटेचं जे झालं ते आमचं करू नको. बुटे फरार नाही आते. अरे ईडी मागे आताचे का आपल्या इन्कम टॅक्सच आहे, आम्ही वाटत बघतोय, मी तर पिशवीच भरून ठेवली आहे. आपलं एक हे हेच हे बोललं एकदा एका सभेत, या वयात रामराजांना आता मला आत टाकलं तर काय होईल, अर्ध्या चड्डीत फिरतील, तुला काय करायचं, मी लुंगी लावेन नाही तर अजून काय तुझ्याकडे तू लुंगी मार. कधीही बोट घातलं नाही श्रीराम सहकारी सोडलं, केली तर मदतच केली. आणि त्याला दीडशे का दोनशे कोटीचं कर्ज करून हा बसला. एक पोत चार व्यापाऱ्यांना विकलं. किती? चार. आणि तो बसला याच्या उजव्या हाताला असा बघतो. ह्या बाबांनी वेळा मटण खाण्यापलीकडे दुसरं काय केले. काळेश्वर जिनिंगचं काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? आता ते बोलायची वेळ येणार. हे काळेश्वर जिनिंग म्हणा, हे म्हणा विचारा विचाराने तुम्ही माझ्याकडे आला असला अर्जुननाथ. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करून इतकी मस्ती मला आठवत कसं ठीक आहे, कसं ठीक आहे, लिंब लिंबाचा माझ्यावर काही परिणाम होत, त्याचा माझ्यावर काही परिणाम होत नाही, नाही काय होत नाही. बऱ्याच जणांनी प्रयत्न झाडे की नाही माहित नाही मला.
सगुणा माता आमच्या पूर्वज ज्या होत्या आमच्या पूर्वज ज्या होत्या ज्याला अख्ख्या तालुक्यातला माळी समाज जेव्हा पाऊस पडत नाही तेव्हा दुधाचा अभिषेक आमच्या राव लक्षात घ्या, तुम्ही झोपत असाल दहा वाजता, पैसे नाहीत, शापाचे पैसे, हे शाप घरात घेऊ नका. एक वेळा आम्हाला घरी बसवा, आमचं वेळा आम्हाला घरी बसवा, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही काय कोणाचं नुकसान नुकसान केलेलं नाही, करणार नाही, आमच्या घरात केलेलं नाही, करणार नाही. आमच्या घराच्या संस्काराप्रमाणे आम्ही तिसऱ्या पिढीत मालोजीराव नाईक निंबाळकरांच्या बरोबर त्यांच्याकडे बघून, शिवाजीरायांच्या बघून, माझे वडील बापूसाहेब महाराज. जाऊ का साहेब?
धन्यवाद.